वाटेमध्ये आडवा झाड झाड पडलाय आणि मार्ग एकदम बंद झालाय. म्हणजे झाडाला हा रस्त्याचं काम बहुतेक आवडलेला दिसत नाही, म्हणून डायरेक्ट त्यांनी टोल लावलाय. बघा एकदम रस्ता खराब झालाय, रस्त्यावर मुरुमच नाही, एकदम चिखल. असे हे रस्ते आमचे असतात. तर मंडळी नमस्कार, मी राहुल म्हात्रे पुन्हा एकदा आपल्या R R Mhatre YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. ते पण जवळजवळ पंधरा दिवसानंतर. ॲक्च्युअलमध्ये मी दोन तीन वेळा व्हिडिओ बनवायला ट्राय केली होती, म्हणजे उधवणीच्या चिवण्यांची, पण त्यात मला पूर्णपणे अपयश आलं, कारण की उधवण पाहिजे तशी आली नाही आणि चिवणी का भेटली नाही. व्हिडिओ आहे, इच्छा झाली तर अपलोड करीन, पण नाही, चिवणीत नसल्यामुळे ते दाखवायचा काय मोठा प्रश्न पडलेला आहे. यावर्षी नशिबात उधवण नव्हती. हे बघा अशी कांडी असतात आणि याची किनारपट्टी आहे ना, ही चाल याला बोलतात. ही ही आहे ना बाजूचा भाग, याला चाल बोलतात. आणि चाल ही खूप खोल असते, त्यामुळे काय होतं, हा पीक आहे ना या चालीमध्ये तरला जाऊ शकत नाही, म्हणजे तग धरू शकत नाही, उभा राहू शकत नाही. त्यासाठी ही कांड्याला जी अगोदर माती लावलेली असते ती कुदलीच्या किंवा फावड्याच्या सहाय्याने काढली जाते, त्याला वलबी करणं बोलतात. तर आता अण्णा आणि आई पुढे गेलेले आहे आणि आज ॲक्च्युली जागतिक शेतकरी दिन आहे, त्यामुळे आज आज अण्णांसोबत आपण ब्लॉग बनवूया. जाऊया आता शेतावर डायरेक्ट. आणि तुम्हाला दाखवतो, कारण चालता पण येत नाही, कारण की ही आता प्रॅक्टिस राहिलेली नाही. ही कांड्यांवरून चिखलामधून चालायची जी सवय होती ती आता कुठेतरी कमी झालेली आहे, कारण की शेतावर असा नेहमी कधी येतच नाही, सुट्टी असेल तरच, नाहीतर अदरवाईज नाही. मस्त वार आहे बघा, सर्वांची शेती यावेळी बघायला ना तर सुजलाम सुफलाम आहे. आणि इकडे एक पक्षी आहे, तुम्हाला दाखवतो बघा. हा पक्षी, हा पक्षी आहे ना, दिसतोय हा पक्षी. हा शेतामध्ये जे शंख शिंपले खुबे याला बोलतात आगरी भाषेत, ते असतात ना, ते फोडतात आणि खातात. तर जाऊया, जास्त वेळ नाही लावता आपण डायरेक्ट शेतावर जाऊया. आणि शेती आवडलेली नाही तर शॉर्टकट आपण जाऊ शकतो. या वर्षीचा पहिल्यांदा शेतामधील प्रवास, भरलेल्या शेतामधील. यावेळी शेतावर आईने जे बी लावले होते मस्तपैकी आलेले आहेत, म्हणजे जिबडं काकड्या यावेळी मोठ्या प्रमाणात आपल्याला खायला भेटतील असं वाटतंय, वाटतंय अण्णा. हो, अशा पद्धतीची वलबे असते. आणि इकडे आता अण्णा हातानेच वलबे करतात. हो माय गॉड, हा पक्षी बघ असला जबरदस्त, हो लय भारी पक्षी बघा किती जवळ येतोय. हा किती भारी पक्षी आहे बघा, किती जवळ आहे बघा. अशी अण्णा हाताने वलबी करत होते, पण ॲक्च्युअलमध्ये वलबी बघा कशी केली जाते. आणि वलबी का करतात काय सांगाल तुम्ही?
म्हणजे तुला सारखा बसावा करावा ह्या दुसरी.
म्हणजे हा भात आहे तो रोप आहे व्यवस्थित त्याच्यात तरावयासाठी
हम्म.
बघा. ते वलबी आमचा खायसाच्या किनारचं शेत आहे. आणि खायसाच्या किनारच्या शेताला काय धोका असतो काय सांगाल?
लोक म्हणजे ते हे बी पडतात मुले बिले.
हा, म्हणजे नेहूर पाडतात, चिंबोऱ्या नेहूर वगैरे पाडतात.
हा रे.
मग त्याने काय होतं, पाणी पाणी शेतातलं जातं बघा.
हां, खूप तर जातो ना.
त्यासाठीच बघा अशा पद्धतीचा प्रोटेक्शन केला जातो. म्हणजे इथे जर नेहूर पडला ना शेताला तर या एवढा टप्पा दिसतोय ना, याच्यातच पाणी जाईल, बाकीच्या शेतातलं पाणी जाणार नाही. बघा काठीची वलबी करताना. आणि इकडे गावना बघा किती फास्ट वाहते. तर याचं फास्ट वाहण्याचं कारण म्हणजे जी वरची शेतं आहेत ना टोटली, इकडे वरती जेवढे जेवढे शेतं आहेत ना ते शेतांचं सर्व शेतांचं बघा या गावण्यातून असा त्याच्या वरती त्याच्या वरती नंतर डायरेक्ट सर्व शेतांचं पाणी इथून या खायसात येतो आणि खायसाच्या द्वारे हा पाणी खाडीत आणि खाडीतून डायरेक्ट समुद्राला मिळतो. तर मंडळी बघा अशा पद्धतीने ही शेताची वलबी केली जाते आणि नंतर आवटणी होईल ना, जर सुट्टी असली तर आवटणीचा पण ब्लॉग बनवू. पण एक जाल आणलेला आहे आणि मागच्या वेळी जाळं टाकलेला ना, किती भेटली तरी तुम्हाला जाळं ना?
झाडात भेटते तरी सात चिवणी दोन कुठली भेटते.
सात चिवणे आणि दोन खवणी. म्हणजे यावर्षी थोडाफार पैसा वसूल. कॅमेरामॅन नाही, त्यामुळे जेव्हा मी काय करताना दिसेल तेव्हा कॅमेरामॅन आई किंवा अण्णा असते शेतावर जेव्हा येतो. आता आईला बोलवलेलं आहे. बघा आमचं पण मागाशी दाखवलं तसंच आहे शेत, हा असा गोल केलेला आहे. हा जाल लावलेला आहे, एकच जाल आणलाय, ट्रायलला आणलाय. जर का भेटला या जालाला तर दुसरा जाल टाकेल, नाही तर जाल नाही टाकणार. त्यामुळे एकच जाल आणलेला आहे. त्यावेळी नेमकी ज्यावेळी उधळण आली ना त्यावेळी मी ऑफिसमध्ये, मला सुट्टी नव्हती, महिन्याचे एंडिंग होते आणि त्याच एंडिंगमध्ये उधळण. ह्याच व्हिडिओमध्ये खाडीतले पण तुम्हाला जी चिवणी भेटलेली आहेत ना ती पण तुम्हाला दाखवतो किती काय भेटलेले ती.
काम पच्चीस.
एकची झालेला चिमणा हो, खवली लागली आणि चिमणी लागली, मस्त लागली खवली आणि चिमणी आहेत. पैसा वसूल प्रथमेश रे. खवली आणि चिमणी लागली. आणि इकडे काय लागलं प्रथमेश जरा दाखव इकडचा काय तर लागलं, खरबी काय तर लागली वरती कर.
काहीच नाही. खरबी पण दिसली पाहिजे.
खौल बघा किती आहे, हे बघ खौल बघा किती मोठी आहे.
हा खौल किती मोठे बघा, खरबी बघ ना तर ठेवतो.
खरबी कुठं आहे? हा ही बघा खरबी दिसे.
पाणी किती टक्के विचारतात.
अतिशय क्रिटिकल कंडिशन आहे.
मच्छर
हाय ए हाय काय चान्स?
पाणी बघू कुठे.
हे मच्छर जाम आहे रे इथं.
मग नाव करीत बघायला तरी का हायत का असेल ते गावाला लागल व, याच्यात घाण लय आजकाल.
हे रावल्या बघ हे.
हो ना, आता कमरेवर पाणी ना काय ना आयफोन घेऊन घेतलं नाही पण पाणी डायरेक्ट ते लिंब्याचं नाही कसं जो याच्यानं टाकशील आतमध्ये फोन खाली बाहेर चड्डा भिजवायला लागल.
काय नाही झाड झाला नाही काय. आणि थोडी पत्नी तो बांबू कुठं आहे?
जाला गेली यांची शंभर टक्के. खाडीत जाला टाकली
तो बांबू कुठं आहे? तो मोठा वाला
मग खाडीत साधा काम नाही जाल टाकणं म्हणजे, म्हणजे एवढा वेग असतो पाण्याला.
इथूनच होता त्याचा.
कुठं हाता घातला
हो
हे बघ कुठला काय पीत खौल जाल बघ असं टाकलाय, एक खौल लागली फक्त.
मागाशीच बसलेली होती.
खाडीत जाल टाकलाय, साधा काम नाही खाडीत जाल टाकणं म्हणजे.
कुठं? काय थोडी लय पुढं आहे.
हो कोलबी, अरे वा जबरदस्त कोलबी.
पुढे पुढे नाही तू यो काढ मध्ये ऐक जय.
लवडा पुढं आहे बाबा, थांब
काढ मग,
कशी काढतो?
खोलला डायरेक्ट.
पकड जा
खेकडा. थांब पाच मिनिटं थांबू आपण.
पाच मिनिटं ते बोलते मी काय करू आता इथं काय करू.
फ्रेश. आणि एकदम मोठी कोलबी आहे बघा.
मला टाकून ठेव ना तोपर्यंत.
तुम्हाला सिस्टम बोलू अडीचला चला, मला काय माहिती इथलं पैसे मी कसं टाकलं असतं.
थांब
मी तिथे आलो लगेच राहुलला म्हणलं चला
लय लवकर आलोय आपण.
मग
मग काय मोठे
कोलंबी बघा,
राहू दे थोडा.
बघा खाडीत जाला टाकलीत कशी झापं लावलीत.
कोणती गेली माझ्या पायात?
कोलब्या जाम आल्या ते जाम कोलब्या आल्यात.
ही काय तुझ्या आजच वाजता कसली आहे.
कोलंबी फार मोठ्या प्रमाणात आलेली आहे खाडीमध्ये.
इकडे बघ ना कसल्या
जर तुम्हाला पागून मच्छी पकडायची असेल तर शंभर टक्के या.
कशी काय लाटेल
ओ my God, जबरदस्त रे, कसला लागला चिमणा बघ, पैसा वसूल.
तो बघ.
एकचा झालाय नाही हे बा, हा एक आयुष्यपत दाखव.
एक लागला एक नंबर.
आयुष्यात कडक र,
तिकडे बघ, तिकडे बघ.
मस्त र.
किती मोठा वाटतं
याची चाललं जायला काय सुचत नाही मला, समजत नाही राहुल ना काय येत नाही उद्या चाराला काय इश्यू आहे थोडं बघ.
इशू आयला इंग्लिश
इशूने जाल पोझिशनला नाही,
पोल्युशन नाही जाळत ना एकदम चांगला.
हे बघ ताणलेला आहे जाल तुझा,
चला त्यांनी गाठले ताणून मारल्या एकदम ढिल्ल सोड होतं.
हे ताणलेलं आहे.
ही नाही केली त्यांनी, काय बोलतात टीमला नाही नीट,
टिमली नाही
टिंबाला त्याला टिंबाला बोललेलं नको बोलतो, एवढी मेहनत कोण करू.
टिंबालने केलीच ना.
मेहनत कोण नाही करे मग
टीमलीच नाही,
तिकडे बघू तर
हा टिंबालाच नाही.
बरोबर आहे.
बरोबर झालं ना? नाही घाण कुठे लागलं ना होती लागलं
घे अरे खाडीतली म्हणजे ही आहे नाही, नद्यामधल्या सर्व हे आलेलं आहे झाड.
कोलबी उडते बघ, भेंडी
आपले पेन्शन असते बघ.
हा पेनच्या नदीमध्ये, पनवेलची कालुंद्री नदी, त्यामध्ये हे बघा हा सालशीट ना, सालशीट भेटलेला आहे.
पाहिजे तरी आता. राहुलांच्या पाटणं कोलबी उडली. अरे थांब, मोठ्या ढकलू नको, जाल आहे. काय आहे काय शिल शिट शिट शिट
दे थांब तू नको हात.
मी आता
तू लावतोस पिशवी, तू लावतोस मला टेन्शन आहे. वन सेकंड लक्की हात
हा काय लागलाय ना,
खरबी बघ, कोलबी बघ, कोलबी
खरबी बघा, ही खरबी. कोलबी दाखव, कोलबी दाखव, हे बघ कोलबी वरती जबरदस्त.
कोलबी बघ, कोलबी बघ.
दाखव कोलबी.
वावरी बघून थकशीव पण. अरे येड झाड पावते
कुठं कुठं होतं
चिमणा लागला काय?
आता कुठेतरी तो तिथं त्या समोर कमी नाही तिथं.
पडल पडल, अरे पडल,
ती बाबा गेली असते आता.
थांब इथं.
नीट नीट नीट.
पावताना गाण फुटत.
पवत जाऊ नको टोली पुढे साप आहे.
ए थांब पत्ते, अजून टाइम नाही, भेटतील सात
काढत ना सगळी तर वरती गेली.
कोलबी
आठ तरी भेटतील.
दे ते राहुल कोलबी दे इथं.
वाटताना भेटला तर
कशाला
संपली काय?
कोलबी खावा कसं
लागलाय दाखव.
ये पत्नी
इथं किंग एकच आहे, तो म्हणजे किंग आहे तो म्हणजे प्रथमेश समाधान म्हात्रे.
एकच किंग
बघा
जायचं.
राहुल ना इकडे व्ह्यू दाखव.
फुल पैसा वसूल केलेला आहे. आणि व्ह्यू बघा कसा आहे.
विठ्ठलवरचं व्ह्यू.
आणि विठ्ठलाचं मंदिर तुम्हाला दाखवतो बघा, जबरदस्त व्ह्यू बघा कसा आहे विठ्ठलाचं मंदिर.
हे आलं दिसतंय तुला तर मंदिर दिसतं खाडीत ना.
खाडीमधून विठ्ठलाचं मंदिर बघा कसं आहे, जबरदस्त खतरनाक व्ह्यू.
तर मात्र मी बघितलं नाही खाडीत दिसलं असं वाटत नव्हतं मला.
जे लागलं का तिकडे काय
याला हाऊस बघ किती यायला
पुढे आहे अजून एक
नाही अजून आहे?
आगमाशा.
ना पुढे जा. गणपती बाप्पा
हे बघा, हे सर्व जी तुम्ही कधी पनवेल किंवा पेनच्या दिशेने जेव्हा प्रवास करता ना, ही ही जी झाडं असतात बघा नदीमधील, ते आता सर्व ही खाडीमध्ये आलेले आहेत बघा. तर मित्रांनो आता आलो आहे तो म्हणजे आमच्या तल्यावर, आणि भरलेला तलाव बघून जो आनंद होतोय तो आता मी तुम्हाला शब्दात व्यक्त करू शकत नाही. जबरदस्त वाटते बघा, असं वाटते की आता पोहावं या तलावात. डॅमवर जाण्यापेक्षा, कुठे बीचवर जाण्यापेक्षा आमचा तलाव कितीतरी बेस्ट आहे. म्हणजे जीवाला धोका नाही, तलावात मस्त की पोहायचं आणि आनंद घ्यायचा. पाणी जाड आहे जास्त.
ओके, आलो होतो असाच गावी पंधरा दिवसांनी, तर बोल शेतावर जाऊया, काहीतरी एखादा शेतीचा व्ह्यू आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत दाखवू हा विचार होता, त्यामुळे शेतावर आलो होतो. तर ही आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर जर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन कुठं आता चांगली उधळून पुन्हा आली का चिवना विवना चढला तर नक्की दाखवण्याचा प्रयत्न करू. तर तसंच टेक केअर, बाय बाय, एकविरा माते की जय.